सरकारकडून एक अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे की अग्निवीर करता भरती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. लक्षात असावं, 40 ते 45 हजार अग्निवीर हे भरती केले जातील भारतीय सेनादलाकरता किंवा इंडियन आर्मीकरता. 3 ते 4 हजार वायुवीर म्हणजे एअरमॅन हे भरती केले जातील आणि 5 ते 6 हजार नेव्हीचे जे नेव्हल वीर आहेत त्यांनासुद्धा भरती करण्यात येईल. मला वाटतं महाराष्ट्रीयन तरुणांनी याचा पूर्ण फायदा घ्यावा. याविषयीच्या ज्या ॲडव्हर्टिजमेंट्स आहेत या आलेल्या आहेत सगळ्या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये. याच्याशिवाय रोजगार समाचार नावाचं जे वर्तमानपत्र आहे तिथे पण आलेलं आहे. याच्याशिवाय वेबसाईटवरती सुद्धा आहे. याच्याशिवाय वेगवेगळे जे सैनिक वेलफेअर ऑफिसर आहेत त्यांनी पण ही माहिती दिलेली आहे. तर लवकरात लवकर महाराष्ट्रीयन तरुण जे 17 आणि 21च्या वयाच्या मध्ये आहेत, ज्यांनी 12वी पास केलेली आहे, त्यांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी अग्निवीरकरता अप्लाय करावं. आणि त्याकरता तुम्हाला पहिले सगळे तुमचे डॉक्युमेंट ऑनलाईन अपलोड करावे लागतील, ज्यामध्ये आधार कार्ड वगैरे आहे. याच्याविषयी मी व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूबवरती आधीसुद्धा बोललेलो आहे. प्रॉपरली डॉक्युमेंट अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड येईल. त्यानंतर तुम्हाला रिटन परीक्षेकरता जावं लागेल. त्याच्यात जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला फिजिकल परीक्षेला पाठवलं जाईल आणि त्याच्यानंतर तुमची मेडिकल होईल आणि त्यानंतर तुम्ही अग्निवीरमध्ये भरती व्हाल. लक्षात असावं की जवळजवळ 7-8 लाखहून जास्त युवक हे अग्निवीरकरता अप्लाय करतील आणि त्याच्यामधले फक्त काही हजार हे निवडले जातील. म्हणून तयारी लवकरात लवकर सुरू करा.